नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि स्वागत आहे तुमचं bolmh या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. मराठवाड्यातील अभूतपूर्व पूर परिस्थितीने जनजीवन विस्कळीत झाले असताना या नैसर्गिक संकटाचा सर्वात मोठा फटका M P S C परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बसला आहे. अशा कठीण परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे ज्येष्ठ नेते Jayant Patil यांनी विद्यार्थ्यांच्या भावनांना वाचा फोडली आहे. त्यांनी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणारी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याची आग्रही मागणी केली आहे. या मागणीमागे कोणती कारणे आहेत आणि आयोगाचा निर्णय काय असेल याचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. Jayant Patil यांनी मांडलेला मुद्दा केवळ प्रवासातील अडथळ्यांपुरता मर्यादित नाही, तो समान संधीच्या मूलभूत तत्वांशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील इतर भागातील विद्यार्थी जे पूरग्रस्त नाहीत त्यांच्या तुलनेत मराठवाड्यातील विद्यार्थ्यांची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. जर परीक्षा ठरलेल्या वेळीत झाली तर ही स्पर्धा असमान होईल. पूरग्रस्त विद्यार्थ्यांच्या अभ्यास साहित्याचं नुकसान झालं असेल तर त्यांना इतरांबरोबर स्पर्धा करणे कठीण जाईल. ही परिस्थिती नैतिकदृष्ट्या योग्य नाही, असं पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. Jayant Patil यांनी M P S C आयोगाला बळजबरी न करता विद्यार्थ्यांच्या अडचणी समजावून घेऊन योग्य तो निर्णय घेण्याचं आवाहन केलं आहे. या मागणीमुळे सरकार आणि आयोगावर एक प्रकारचा दबाव निर्माण झाला आहे. जर आयोगाने ही मागणी मान्य केली तर तो विद्यार्थ्यांच्या हिताचा आणि संवेदनशीलचा विजय ठरेल. आता सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष आयोगाच्या निर्णयाकडे लागलं आहे. आयोगाने यापूर्वीही अशा आपत्कालीन परिस्थितीत परीक्षा पुढे ढकलल्याची काही उदाहरणं आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून आयोग योग्य तो निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Jayant Patil यांची मागणी केवळ एका परीक्षेचा मुद्दा नाही, ती नैसर्गिक संकटाच्या काळात प्रशासकीय यंत्रणांनी किती संवेदनशील आणि जबाबदार असावे याचं उदाहरण आहे. आयोगाचा पुढील निर्णय केवळ एक प्रशासकीय निर्णय नसेल तर तो हजारो विद्यार्थ्यांचं भवितव्य आणि प्रशासनाची संवेदनशीलता दर्शवणारा एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरेल. या परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं? M P S सीने परीक्षा पुढे ढकलणं हे योग्य ठरेल का? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी बातम्या आणि माहितीसाठी bolmh या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.